वरंध ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रोत्सव दोन हजार पंचवीस परंपरा, उत्सव आणि भक्तीचा महासंगम. महाड तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत वरंध गावातील ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवस्थान यात्रोत्सव दोन हजार पंचवीसला पाच मे रोजी भक्तिभावाने आणि पारंपरिक उत्साहात सुरुवात झाली असून सहा मे रोजी या यात्रेची सांगता होणार आहे. ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रोत्सव विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक कार्यक्रमांनी भरलेला आहे. पहिल्या दिवशी महापूजा, श्रींची भव्य आरती आणि मिरवणूक पार पडली. ढोलताशांच्या गजरात निघालेली मिरवणूक संपूर्ण गावाला भक्तिरसात न्हावून गेली. यात्रेतील मुख्य आकर्षण भव्य ऑर्केस्ट्रा रंगमंचावर सादर होणारा सांगीतिक जल्लोष, पारंपरिक बैलगाडी शर्यत, ग्रामसंस्कृतीचे जिवंत दर्शन, नैवेद्य वितरण, सर्व भाविकांसाठी भक्तिभावाने दिला जाणारा प्रसाद, कुस्ती स्पर्धा, नामवंत पैलवानांच्या दमदार झुंजी. सहा मे रोजी यात्रोत्सवाची सांगता विशेष धार्मिक विधी आणि कुस्तीच्या अंतिम सामन्यानंतर होणार आहे. वरंध ग्रामस्थ व देवस्थान समिती यांच्या वतीने यात्रेचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले आहे. संपूर्ण गाव एकत्र येऊन गौरवशाली परंपरेचा हा यात्रोत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. श्री भैरवनाथ महाराज की जय या जयघोषात वातावरण भक्तिरसात दुमदुमले आहे. ब्युरो रिपोर्ट, raigadtak.
प्रमाणे वरंध गावामध्ये भैरवनाथ यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. या यात्रेमध्ये आमच्या गावातील सर्व महिला, पुरुष, तरुण, तरुणी मोठ्या उत्साहाने साजरा साजरा करीत आहेत. त्याचबरोबर आमचे चाकरमाने जे आहेत, पुणे, मुंबई, बडोदा, सुरत या ठिकाणी बहुसंख्य सगळे ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि चांगल्या दोन दिवसाचा हा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत. यामध्ये महिलांची आता अं, पालखी सोहळा आहे, त्यानंतर उद्या कुस्त्या आहेत, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे. असे भरगच्च कार्यक्रम आम्ही आमच्या गावाच्या सर्वांच्या घेऊन, सर्व जातीच्या लोकांना घेऊन आम्ही सगळं साजरा करीत आहोत आणि सातत्याने परंपरा आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत.
श्रीदेव भैरवनाथ व माता भैरी जोगेश्वरी वार्षिक जत्रोत्सव वरंध या ठिकाणी खूप मोठ्या भव्य प्रमाणात आम्ही या ठिकाणी साजरा करतो. सकाळी या ठिकाणी श्रीदेव भैरवनाथ यांना या गावचे मानकरी शिकेकरी सचिन सुरेश देशमुख व त्यांचे कुटुंबीय तसेच या गावातील नवीन लग्न झालेली जोडपी यांच्या समवेत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी सर्व सार्वजनिक महाआरती झाली. महाआरतीनंतर दुपारी गोडाचा नैवेद्य करून आता माहेरवासिनींनी सर्व माहेरवासिनी सासरवासिनी येऊन या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि आता या ठिकाणी छबिना उत्सवाला थोड्याच वेळात सुरुवात झालेली आहे आणि हा छबिना उत्सव पालखी सोहळा खूप मोठ्या भव्य स्वरूपात श्रीदेव भैरवनाथ मंदिर ते आमची होळी होळीचा माळ ग्रामपंचायत कार्यालय मारुती मंदिरासमोर पर्यंत येऊन त्याची सांगता होईल, मंदिरामध्ये जाऊन त्याची सांगता होईल. या दरम्यान या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्रमंडळी सर्व या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात आणि हा जत्रोत्सव साजरा करत असतात. गेली आठ वर्ष झाली आम्ही हा जत्रोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. या जत्रोत्सवानिमित्त या तालुक्यातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मल्ल येऊन या ठिकाणी कुस्त्यांचा भव्य मोठा असा आखाडा आमचा होत असतो. या ठिकाणी बैलगाड्यांच्या शर्यती होत असतात आणि त्यानंतर आम्ही खूप असं सर्वांना एकत्र घेऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात गुण्यागोविंदाने वार्षिक साजरा करत असतो. आणि येणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट या जत्रोत्सवाची वाट बघत असतात की वर्षातून आम्हाला एकदा पश्चिम महाराष्ट्र सोडून खाली कोकणात जाऊन हा जत्रोत्सव कसा साजरा होतो या ठिकाणी येण्याची संधी ते बघत असतात की आम्हाला या ठिकाणी संधी मिळावी.
या ठिकाणी आज वरंधचा सार्वजनिक जत्रोत्सव साजरा होत आहे. त्या निमित्तानं आज दिनक्रम पाहिला तर सकाळी पाद्यपूजा झाली, त्यानंतर या ठिकाणी पाद्यपूजा झाल्यानंतर महाआरती झाली, महाआरतीच्या नंतर या ठिकाणी प्रसाद देण्यात आला. आता या मोठ्या जल्लोषात या ठिकाणी सर्व समाजातील सर्व घटक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात चांगल्या निश्चितपणाने चांगल्या प्रकारे या ठिकाणी आनंद घेत आहेत आणि चांगला पालखी सोहळा कसा उत्तम रीतीने साजरा होईल याचं उत्तम उदाहरण म्हणजे वरणमध्ये देत आहेत. हा पालखी सोहळा साजरा झाल्यानंतर आज संध्याकाळी या ठिकाणी मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रम झाल्यानंतर उद्या सुद्धा या ठिकाणी सकाळीच पहिली या ठिकाणी आरती होईल. आरती झाल्यानंतर एक तिखट नैवेद्य असतो, तो आमच्या भैरवनाथाला दरवर्षीप्रमाणे दिला जातो. अशा पद्धतीचा सगळा कार्यक्रम होतो. ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये कबड्डी स्पर्धा किंवा अन्यथा बैलगाडी स्पर्धा त्या पण या ठिकाणी सकाळी आठ वाजता होणार आहेत. त्या स्पर्धा झाल्यानंतर संध्याकाळी पश्चिम महाराष्ट्रात ज्याप्रमाणे कुस्तीचा आखाडा चालतो तो आखाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगले महाराष्ट्र केसरी वगैरे पैलवान इथे येणार आहेत आणि त्या सगळ्या कार्यक्रमाचा या विभागातील या महाड पोलादपूर तालुक्यातील जनतेने याचा लाभ घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो आणि हा जत्रोत्सव आनंदाने साजरा होत आहे. मी सर्वांना याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
साठी हा उत्सव खूप मोठा जोराचा आहे. आम्ही खूप लांबून आलेलो आहे आणि माहेर वासनेसाठी फेटे बिटे बांधण्यात येऊन आम्हाला हा लहानपणीचा आमचं गाव आहे आणि त्यासाठी आम्हाला माहेर वासनींना खूप मोठं महत्व दिलेलं आहे आमच्या वरण गावानं. त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानत आहोत.
भैरवनाथ जत्रा उत्सव वरंध मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. यात बचत गटाच्या महिला व ग्रामस्थ सर्वांचा सहभाग मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि हा हा खूप आनंद वाटत आहे आणि पाहुणे वगैरे पण भरपूर आलेले आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा केला जात आहे. धन्यवाद.
अ, भैरवनाथ यात्रा उत्सव प्रतिवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस या ठिकाणी अतिशय आनंदोत्सवामध्ये भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीने आणि ग्राम जत्रा भरली जाते आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे दोन दिवसाचे कार्यक्रम होत असतात. अ, पहिल्या दिवशी अम, ज्या- पहिल्या दिवशी म्हणजे अ, सकाळी सात वाजता अभिषेकचा कार्यक्रम होतो. तदनंतर अ, महाआरती होते. महाआरती झाल्यानंतर प्रसादाचं वाटप होतं. प्रसाद झाल्यानंतर दुपारी चा- चार ते रात्री आठ या का- वेळेमध्ये अ, पालखी मिरवणूक होत, सोहळा होत असतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अ, बैलगाडा शर्यत अ, आठ ते दहा या वेळेमध्ये होत असतो. त्यानंतर अ, नैवेद्य होत असतो. अ, भैरवनाथाचा अ, तिखट असा नैवेद्य होत असतो. यानंतर संध्याकाळी अ, कुस्त्यांचा आखाडा भरला जातो. या प्रकारे अ, या दोन्ही दिवशी एक चांगल्या प्रकारे हे कार्यक्रम होत असतात. आणि अ, पहिल्या दिवशी संध्याकाळी अ, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो. अशा अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने अ, जत्रेचा कार्यक्रम होत असतो आणि मान्यवर या तालुक्यातून, या जिल्ह्यातून एक प्रकारे मोठ्या अ, मोठमोठे मान्यवर येत असतात, हजेरी आपली लावत असतात. प्रतिवर्षाप्रमाणे न चुकता हजेरी लावत असतात. अशा प्रकारे अ, यात्रोत्सव साजरा होत असतो.
पालखी सोहळा आहे तरी अ, आम्ही सर्वजण बचत गटातील महिला किंवा गावातील महिला सर्वजण उत्साहात साजरा करतो. दरवर्षी आमच्या इथे भैरवनाथ यात्रा भरली जाते. गावची यात्रा, वरंध गावची यात्रा कधी येते हा आम्ही महिला आणि अ, मुली आणि अ, न- सुना ह्या एकत्र येण्यासाठी आम्ही यात्रा कधी येते हे वर आमचं आठवं आठवं वर्ष आहे अ, यात्रेचं. आणि त्या सालादा सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा यात्रेचा आणि जास्त प्रमाणात सगळे ग्रामस्थ, अ, म- मुली, सुना आणि नातवंड आणि सगळे अ, अ, सगळे एका प्रमाणात आम्ही सगळे एकत्र येऊन हा उत्सव जेवढ्या पद्धतीने आम्हाला जास्त जोरात करता येईल त्या पद्धतीने आम्ही करतोय.